गाईला आपण माता मानतो, गाईची पूजा करतो, गाईला ओवाळतो. खरीच गाय ही माता आहे. गाईमध्ये अनेक देव वास करतात. वेदामध्ये, शास्त्रामध्ये सुद्धा गाईला देव मानलेले आहेत आणि त्याच्या गाय ही खरोखरच कामधेनू आहे. आपली इच्छापूर्ती करते. शेतकऱ्याचं ती ए टी एम आहे. शेतकऱ्यासाठी वेदाशास्त्रामध्ये गाईला देव मानलेला आहे आणि राज्यशासनाने गोमाता आणि राजमाता म्हणून तिला घोषित केलेलं आहे. गाय ही शेतकऱ्यासाठी एक खूप वरदान आहे. गायपालन हा व्यवसाय एवढा चांगला आहे. कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारा हा गायपालन व्यवसाय आहे. गायपालन व्यवसायासाठी कुठलाही खर्च करावा लागत नाही, कुठलंही स्ट्रक्चर उभं, इतर कुठलाही व्यवसाय तुम्हाला करत असताना लाखो रुपये भा भांडवल गुंतवावं लागतं, लाखो रुपयाचं स्ट्रक्चर निर्माण करावं लागतं. गायपालन हे मोकाट पद्धतीने मोकळ्या जाईल आकाशाचं छेत आणि हे साधा कोटा बी आपण गोटा बी उभारून साधा छेत उभा करून बी गायपालन करू शकतो. असं जंगलात, वनात, रानात गाई चारून आपण त्यांचं व संवर्धन करू शकतो, जतन करू शकतो. त्यांच्यापासून लाखो रुपये आपण कमवू शकतो. इतर कुठल्याही उद्योगामध्ये कमवू शकत नाही. एकदम झिरो खर्च, झिरो भांडवलातून लाखो रुपये कमवून देणारा हा एकमेव गाय गायपालन हा व्यवसाय आहे. ती बी देशी ब्रीडच्या गाय नसल ती कुठल्याही आजाराला बळी पडत नाहीत, कुठल्याही वातावरणात तग धरून राहतात. ह्या लाल ब्रीड आहे, लाल ब्रीड देशी लाल कंधारी आहे. हे देशी नसल ओरिजिनल आहे. पिढ्यानपिढ्यापासून आम्ही करीत आलेलो आहे. कित्येक पिढ्यापासून आमचं गायपालन आहे आणि ह्या गायी एवढ्या मजबूत आणि निरोगी असतात. यांचे बैलसुद्धा कामासाठी चपळ असतात, शेती कामासाठी. दूध विकून, बैल विकून आणि यांचं गोमूत्र शेण विकून शेतीसाठी यांचं शेण म्हणजे एवढं फायदेशीर आहे. शेणामध्ये, गोमूत्रामध्ये लाखो बॅक्टेरिया असतात, ज्याच्यापासून आपल्याला शेती उत्पादन वाढतं आणि वि विषमुक्त अन्न तयार होतं आणि आपलं आरोग्यसुद्धा निरोगी राहतं. आणि या गायापासून मिळणाऱ्या दुधापासून आपलं आयुष्य वाढतं आणि आपण उत्पन्नसुद्धा करू शकतो. आणि हे एवढे कणखर असतात, कितीही टेम्परेचरला शेहेचाळीस सत्तेचाळीस टेम्परेचरमध्ये सुद्धा तग राहतात. पावसाळ्यात, उन्हाळ्यात बिमार पडत नाहीत सहसा.
I am Nagnath Kendre, belong to farmer family.
हे Lal म्हणजे आपले देशी ब्रीड खूप महत्त्वाचा आणि हा असा शून्यातून विश्व निर्माण करणारा हा उद्योग आहे गायपालन.
This is my father. My father occupation is agriculture and farming.
कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारा एकमेव आहे.
These are cows. Cows are grazing.
इतर तुम्ही कुठेही करायला लाखो रुपये तुम्हाला स्ट्रक्चरसाठी लागतील, लाखो रुपये तुम्हाला इतर खर्च करतील.
Today is a Deepavali festival.
ह्याला शून्यातून करू शकतो.
Five days of Deepavali festival.
आकाशी त्याचं छेत आहे, साधं मोखाट उघड्यावरती हा चालणारा व्यवसाय आहे आणि याच्यामध्ये बिलकुल घाटा नाही.
We have many cows. These cows are traditional and desi breed cows, Lal Kandhari cows.
आणि जोपर्यंत आपण अशी उद्योग करणार नाही तोपर्यंत शेतकरी उभारू शकत नाही. शेती ही महागडी झालेली आहे, शेती परवडत नाही आणि उद्योग करण्यासाठी शेतीसाठी शेतकऱ्याला हाच गायपालन हा व्यवसाय आहे.
This is my father. Today is a Lakshmi Pujan. I enjoy with and celebration Deepavali with cattle.
आणि हा गायपालन आम्ही पिढ्यानपिढ्यान करतो. असं जंगलात रानावनात तण खाऊन, गवत खाऊन, वावरात शिवारातले जे तण आहे आपण तणाचा उपयोग वैरण म्हणून करू शकतो आणि याच्यातून लाखो रुपये कमवून देणारा हा उद्योग आहे.
This is a cow. Today we are
आणि आपल्याला बघा हे गाय कसे आहेत.
came in the field, our farm.
गायपालनामध्ये काही खर्च नाही. काय भांडवल आहे आपलं? फक्त त्यांना राखणं, त्यांची जोपासना करणे.
This is my father. My father's occupation is husbandry and agriculture.
इतर ठिकाणी आपण भांडवल गुंतवून, मेहनत करून, जोपासना करून बी रिक्स आहे.
These are our family's cows.
हे बिमार पडत नाही, ह्याला सहसा कोणी मारत नाही.
Cows are goes their meadow for grazing.
जसं शेळ्या कोंबड्याला मारतं किंवा इतर ह्याच्यामध्ये लाखो रुपयाचा घाटा झाला, Share मार्केटचे परिणाम झाले, इतर काही महागाईचे परिणाम झाले, असा काहीच कुठलाच परिम व्हाय परिणाम व्हायचा नाही.
This is my father. Father came with cow in the meadow. I came with them.
शेतीस पूरक उद्योग आहे.
Today is a Diwali celebration, five days of Diwali.
शेतीवर आता अवलंबून राहून जमणार नाही. गायपालन हा खूप शेतीस पूरक उद्योग आहे, जो आपल्या वाडवडिलापासून चालत आलेले.
I came farm, enjoy with Diwali
आपले वाडवडील खरोखरच हुशार होते.
आणि आपण गायपालन करावं आणि गायपालनातून लाखो रुपये फक्त नियोजन, काय नियोजन ह्याला व्यवस्थित त्यांची देखभाल करणं, दोन टाईम त्यांना चारा वैरण पाणी करणं, असे मोकाट खुल्यावर चालणारा हा व्यवसाय आहे गायपालन.
Cattle. These are cattle. Cattle are grazing in the meadow. There are many cows. This is a jungle.
याच्यातून लाखो रुपये आपण कोट्यावधी रुपये कमवू शकतो आणि शून्यातून विश्व निर्माण करून देणारा हा उद्योग आहे गायपालन व्यवसाय.
This is a farmhouse. My cousin brothers cattle
आणि ह्याला जास्त खर्च नाही, खर्च नाही, रिक्स नाही, गुंतवणूक नाही.
there.
त्याच्यामुळं आपण कमी खर्चात जास्त करू शकतो. असं राना वनामध्ये ह्यांना आपण चारू शकतो, हे करू शकतो, पालन करू
दिवाळीचं का करू लागलो?
ढोरं
शकतो. आणि यांच्या गोमूत्रापासून,
दिवाळीचं आज लक्ष्मीपूजन का?
हा, लक्ष्मीपूजन हाय.
शेणापासून आपल्याला खूप मिळतो. गोमूत्र आणि शेणामध्ये लाखो बॅक्टेरिया असतात, ज्यामुळे आपल्याला विषमुक्त अन्न मिळू शकतं.
बर बर बर. आता गाई किती वर्षापासून वळाला? आज गाईले वळता पूजा करताव का नाही?
आणि याला कसं आहे, आपल्याला कुठंच विकत
पूजा करता.
कवापासून पूजा करताव गाईची?
करत बसत जायची की नाही. बैल आहेत, बैल लोक येऊन बाजारात घेऊन जातात शेतीकामासाठी.
पूजा हा गायची.
परंपराच आहे गाय.
दूध आहे, दूध आपण सहज विकू शकतो.
बर बर.
गाईचं दूध आज मिळायला तयार नाही.
परंपरेनं पूजताव गाई. बरं आहे की गाईचं मग?
पशु दूध पाहिजे पण पशु नको, शेती पाहिजे, अन्न पाहिजे पण शेती नको. शेतीशिवाय पर्याय नाही, अन्न कुठं तयार करता येत नाही, पशुशिवाय दूध तयार होत नाही. तर पशुपालन हा व्यवसाय एवढा चांगला आहे <clears throat> की पशुपालन आम्ही करतो, आम्ही लाखो रुपये यापासून कमवलो, पिढ्यानपिढ्यापासून हा आमचा व्यवसाय चालू आहे. ह्यांना फक्त दिवसभर चारणं, चारणं म्हणजे एक सहा सात तास, आणि चारणं हे बाहेर निसर्गावर आधारित असल्यामुळे, चारा खात असल्यामुळे याला आपल्याला कुठलं भांडवल गुंतवायची गरजच नाही. बंदिस्त गायपालनाच्या भानगडीतच जायचं नाही आणि रिक्स नाही, टेन्शन नाही किंवा जसं कोंबड्या शेळ्यामुळे ह्याला हे बिमारी येईल, जास्त मरल, ह्याला काही मारून खातील, असं काही बी नाही. गायपालन हा एकमेव चांगला उद्योग आहे आणि हे जरूर शेतकऱ्यांनी करावं. अनेक तरुणांनी, युवा पिढीने ह्या गायपालनामध्ये उतरावं, त्याचं मार्गदर्शन घ्यावं, नियोजन पद्धतीनं करावं, अभ्यास करावं आणि गायपालनातून लाखो रुपये कमवावं अशी हे आहे. गायपालनामध्ये कधीही बी काही तोटा नाही. गायपालन हा पिढ्यानपिढ्या चालत येणारा व्यवसाय आहे. आणि गायपालनातून पूर्वी जे आपले वाडवडिलं गायपालन करायची ते वेडे नव्हते, लाखो रुपये कमवायचे. गायपालनातून त्यांना लाखो रुपये मिळायचे आणि त्यांनी लाखो रुपये मिळले असे निसर्गाच्या सानिध्यात राहायचं, मग शुद्ध हवामध्ये हे फळं खात वगैरे इकडं तिकडं, आणि गायपालन करून लाखो रुपये कमवून व्यवस्थित मोठं व्हायचं, चांगलं व्हायचं. आणि तरुणांनी जरूर गायपालनाकडे वळावं वळावं, शेतीकडे वळावं. शेतीकडे तरुण आणि सुशिक्षित जोपर्यंत येणार नाहीत, आधुनिक पद्धतीनं पशुपालन, गायपालन किंवा शेती करणार नाही, तोपर्यंत आपला विकास होणार नाही. शेती आता परवडत नाही. गायपालन हा व्यवसाय चांगला आहे.